भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. रामकृष्ण हरिमंडळी, आपल्या फुलंब्री मतदारसंघाच्या माननीय आमदार सौ anuradha atul chavan यांच्या सौजन्याने देवाची वारी आपल्या दारी या माहितीपट मालिकामध्ये मी प्रदीप पवार आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण सुरू करणार आहोत दुसऱ्या भागाला. तर आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र दक्षिणमुखी हनुमान मंदिर वाळवंट ladsawangi येथे.
प्रणुष परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणाय ब्रह्म पूर्वोत्तरं निर्विघ्नमसुलम्बोदृषि विघ्नाशगणाधिपाः तुम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः वासीतानि नामानि पठे शृणुयादपि विद्यारम्भे वाय च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटश्चैव विघ्नस्तस्य जायते. शुक्लांबरं धरं दैवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ति अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरी सर्वविघ्नहरे तस्मै गणाधिपते नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनुहरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां जयस्तेषां पराजः येषां इन्दीवरशामो हृदयस्थो जनार्दनः. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवाणि तिर्मतिर्मम. सर्वे अन्यन्यश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमो वहाम्यहं. स्मृते सकलकल्याणं भाजौ यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रित्रिगुणेश्वराः देवादिशं सिद्धिं ब्रह्मेशा जनार्दनः. विश्वशं माधवं धुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीगुहां गङ्गा भवानी मणिकर्णिकां विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वर सरस्वतीं प्रणम्यादु सर्वकार्येषु सर्वदा.
ओम विष्णुर्विष्णुर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञाया प्रवर्तमानस्याद्य ब्राह्मणो वीते परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भारतवर्षे भारतखंडे जाम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे श्रीमद्गोदावर्याः दक्षिणतीरे शालिवान शाक्यबौद्धावतारे विश्वावसूनां संवत्सरे दक्षिणायने मासानाम् आषाढमासे कृष्ण शुक्लपक्ष आद्य चतुर्दशीयायां वासराणां सौम्यवासरे शुभ दिवस नक्षत्रे शुभयोगे शुभकरणे शुभ राशि स्थिते श्री चंद्रे शुभ राशि स्थिते श्री सूर्य मिथुन राशि देवराज गुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थान विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ काशवावसरणाय ध्रुव श्री प्रवरा शुक्ल यजुर्माध्यान्ये काश्यप गोत्रोत्पन्नो शमनाः सर्व सकल कुटुंबाणां क्षेमस्थित आयु आरोग्य ऐश्वर्याभि अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थं सकल मन इप्सित मन कामना सिद्ध्यर्थं लोके या सर्वत्र यश विजय लाभादि प्राप्त्यर्थं पुत्र पौत्र संतती आदित्यादि नवग्रहानुकूलता सिद्ध्यर्थ अधिदैविक अधिभौतिक आध्यात्मिक त्रिविध शमनार्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थं श्री महारुद्रमूर्ति देवता रुद्र सकृत जलधारापूर्वक अभिषेकं करिष्येत. तत्रादौ गणपति वरुण पृथ्वी पूजनं च करिष्येत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा. ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि, पाद्यपाद्यं समर्पयामि, पंचामृतस्नानं समर्पयामि, शुद्धोदकस्नानं समर्पयामि, वस्त्रवस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षदान समर्पयामि, गंधं समर्पयामि, हरिद्रादि कुंकुम सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि, ऋतुत्कालोद्भव पुष्पं समर्पयामि, धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि, नैवेद्यं नैवेद्ययामि. आणि या पूजा श्री महा सिद्धिबुद्धिदाता विघ्नहर्ता गणपती देवता प्रियता नमः. ओम प्राणाय नमस्कारं करोमि. आणि या पूजा श्री सिद्धिबुद्धि विघ्नाय विघ्नेश्वराय वरदाय सर्वप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुते यज्ञभूषिताय गौरीसुताय गणात्मनो नमस्ते. भूरसि भूमिरसि दितिरसि विश्वदाय विश्वस्य भुवनस्य धरित्रं पृथिव्यच पृथिवीं ध्रुवं प्रतिमा विंशीः ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि, पाद्यपाद्यं समर्पयामि, पंचामृतस्नानं समर्पयामि, पंचामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि, वस्त्रवस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि, गन्धं समर्पयामि, हरिद्रादिकुङ्कुम सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि, ऋतोत्कालोद्भव पुष्पं समर्पयामि, धूपमाघ्रापयामि, दीपं प्रदर्शयामि, नैवेद्यं समर्पयामि. समुद्रवसने देवी पर्वस्तन्मण्डले विष्णुपत्नी नमस्तुतं पादस्पर्शं क्षमस्व मे. शुभम आकृष्णेन रसवर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यञ्च हिरण्यन सवितारचेन देव जाती गुणानि पश्चात् सूर्यनारायण देवता प्रियता नमः. शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसंपदाः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमस्ते दीपदेवता प्रियता नमः. हस्तयोर्घ्यं समर्पयामि. ततो विराट जायते विराजाति पश्चात भूमि मधुपुरा आचमनीयं समर्पयामि. तस्मात् यज्ञ सर्वतरीचाः सामानि यज्ञरी छन्दसि तस्मात् द्विज तस्मात् ध्वजायन्त गंगा सरस्वती वापविष्णु नर्मदाजलि स्नापितोषि मया स्नानं समर्पयामि. पंचामृतं समानीतं पयोदधिघृतमधु शर्करा स्नानार्थं यस्मे रसच मे घृतञ्च मे मधुच मे सद्यच मे सपीतिच मे कृषिजत्रञ्च मे औद्भिद्यञ्च मे यज्ञेन कर्मन्तं पञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. वस्त्रवस्त्रार्थी अलंकारार्थी.
माझ्यासमोर खूप सुंदर असे दाट झाडीचे 3 वडाचे झाडं आहेत. या झाडाची लागवड काही वर्षांपूर्वी करण्यात आली होती आणि प्रचंड सुंदर अशी तुम्ही घनदाट सावली असणारे हे वडाचे झाडं तुम्ही माझ्यासमोर बघू शकता. सुंदर असा हा परिसर आहे. खूप शांत वातावरण आहे. आता आपण दर्शन करूया. सुरुवातीला इथे आल्यानंतर प्रत्येकजण या वडाच्या झाडाचं दर्शन करतो, तसं मी देखील करतोय. आणि ही मारुतीरायाची पहिली पायरी. आपण जिथे बसलेलो आहोत हे आहे दुधना नदीचं पात्र. या दुधना नदीच्या पात्रामध्ये हे मारुतीरायाचं देऊळ आहे आणि ती दुधना नदी ही जिथून चौकापासून जी सुरू होती ती थेट परभणीपर्यंत पोहोचते. तर ह्या नदीचा आणि या मारुतीरायाचा खूप सुंदर या दोघांची सांगड आहे. या गावाशी एक सुंदर नाळ या दोघांची जुळलेली आहे. या मारुतीरायाची गोष्ट मी तुम्हाला एक सांगू इच्छितो अशी की इथून पाठीमागे एक शेलूद नावाचं 3 ते 4 किलोमीटरवरती एक गाव आहे. त्या गावामध्ये 1770 ते 75च्या दरम्यान एके दिवशी खूप मोठा या नदीला महापूर आला होता. खूप जोरदार पाऊस झाला होता आणि खूप मोठा महापूर आला होता. आणि या ठिकाणी एक मारुतीरायाची मूर्ती होती. या मूर्तीच्या आधी जी मूर्ती इथून त्या महापुरामध्ये ते मंदिर तुटलं आणि ती वाहून सायगाव नावाचं एक गाव आहे जवळ, त्या सायगावला ही जाऊन पोहोचली होती. आणि त्या शेलूद गावामधून ही मूर्ती त्या मंदिरातून निघून ती इथे पोहोचली होती. तर इथे पाठीमागे या मंदिराच्या थोड्याशा 100 मीटर अंतरावरती एक खडकेश्वर महादेव स्थान आहे, एक छान सुंदर मंदिर आहे महादेवाचं. तर त्या मंदिराच्या तिथे ही मूर्ती पाण्यामध्ये अडकली होती. पाणीचा पूर ओसरल्यानंतर शेलूद गावची लोकं ती मूर्ती बघत बघत आले, तर त्यांना ती मूर्ती इथे खडकेश्वरजवळ सापडली. त्यानंतर गावातली ग्रामस्थ लोकं म्हणजे स्थानिक जे लाडसावंगीचे जे लोकं आहेत त्या काळची, तर ती लोकं देखील तिथे गेलीत. त्यांनी सगळ्यांनी त्या ग्रामस्थांनी ते प्रयत्न केला ते मूर्ती हलवण्याचा, पण काही केल्याने ती मूर्ती हलत नव्हती. तर या मंदिरामध्ये म्हणजे जे काही पुजारी होते ते इथून थोड्याशा अंतरावरती 100 मीटर अंतरावरती दक्षिण दिशेला एक देववाडा नावाचं एक अजून एक संस्थान आहे. त्या संस्थानामध्ये तिथे एक पुजारी राहायचे. तर ते पुजारी त्यांच्या स्वप्नामध्ये ही मारुतीरायाची मूर्ती त्या दिवशी रात्री गेली आणि त्या मारुतीरायाने सांगितलं की मी काही केले नाही तुम्ही, मी ती मूर्ती मी स्वतः इथून तर काय हलणार नाही, पण मला या गावात थांबायचं आहे, मला त्या गावात नाही राहायचं, असं ते बोललेत. आणि त्यासाठी आता तुम्हाला जर मला तिथून हलायचं असेल तर तुम्हाला छोट्या छोट्या मुलांना एक चिपाट्याची बैलगाडी तयार करून मला ती मूर्ती मला त्या बैलगाडीत बसून किंवा त्या बैलगाडीला म्हणजे दोरीला बांधून मला तिथून तुम्ही ती काढू शकता. ती मूर्ती म्हणजे ओढत ओढत ती इथपर्यंत त्या मुलांनी आणली आणि मग त्यांनी ती इथे स्थापन केली वगैरे वगैरे, अशी गावामध्ये खोटारडी आख्यायिका पसरलेली आहे. म्हणजे मी ज्या वेळेला सर्वे केला, सर्वे केल्यानंतर बऱ्याच ठिकाणाहून अशीच मला माहिती मिळाली की लहान मुलांनी बैलगाडी तयार केली होती आणि मग त्यांनी ती त्या मारुतीरायाला बांधली आणि मग मारुतीराया पुढे आलेत. तर अशी कुठलीही गोष्ट त्यावेळेला घडलेली नाही आहे. आता खरी माहिती, ज्या पुजाऱ्याच्या स्वप्नामध्ये ही मूर्ती आली होती त्या पुजाऱ्याच्या जे काही आता सातवे वंशज आता जे काही इथे पूजा करतात त्यांना ती खरी खरी माहिती आहे. म्हणजे त्यांचे जे वडील, पंजोबा, आजोबा त्यांनी ती प्रॉपर त्यांना ती गोष्ट त्यांना प्रत्येक आपल्या पुढच्या पिढीला ते सांगत आलेले आहेत. आणि मूळ गोष्ट आपण जी काही आहे या मारुतीरायाची आपण त्यांच्याकडून ऐकूया.
इथली मूर्ती, लाडसावंगीची मूर्ती सायगाव नावाच्या गावाला गेली बदनापूरजवळ, आणि इथली जवळ 2-3 किलोमीटरवर गाव हे शेलूद चारठा म्हणून त्या गावाची मूर्ती इथे वाहून आली. आल्यानंतर ती मूर्ती ह्या परिसरात थांबली. थांबल्यानंतर त्या गावचे शेलू चारठ्याचे लोक ती मूर्ती घेण्याकरता परत आले आणि त्यांनी प्रयत्न केला, परंतु ती मूर्ती त्यांच्याकडनं काही हलली नाही. त्यामुळं त्यांनी इथं मग हरिहरनाथ महाराज म्हणून इथे संस्थानिक होते, त्यांना दृष्टांत झाला आणि त्या दृष्टांतामध्ये त्यांनी मारुतीरायांना सांगितलं की मला तू घेऊन चल. त्यावेळेला महाराज तिथे गेले, पळी पंचपात्री घेऊन गेले, त्यांची पूजा केली, नमस्कार केला आणि महाराजांना नमस्कार केल्यानंतर महाराज चला म्हणे. चला म्हणल्यानंतर मूर्ती आली, त्यांच्या मागे मागे आली. पण त्यांनी त्यांना सांगितलं होतं त्यांनी की तू मागे पाहू नको, मागे पाहू नको म्हणल्यानंतर पण यांनी एसीमध्ये आल्यानंतर त्यांनी सहज मागे पाडलं की बुवा आहे का नाही पाठीमागे मूर्ती. त्यांनी महाराजांनी सांगितलं आता मी काही गावात येत नाही, मी इथेच थांबतो. मग गावकऱ्यांनी इथं त्या मूर्तीची स्थापना केली. 1983 ते 84ला नागपंचमीच्या दिवशी लोकांनी इथे वडाच्या झाडाला झोके बांधले आणि झोके बांधल्यानंतर तिथे मंदिर पुन्हा पूर्ण हललं. पूर्ण 10 मिनटं मंदिर सारखं हलत होतं आणि त्या ठिकाणी मी आरती करत होतो. बाहेरचे लोक, पुष्कळसे लोक बघायला आरतीला उभे होते. नागपंचमी असल्यामुळे गर्दी होती आणि त्या वेळेला एका मुलांना ती कळसापासून मंदिर हलताना पाहिलं आणि त्यांना सांगितलं की मंदिर हलायला लागलं. मग मंदिर हलायला लागल्यानंतर मारुतीरायाची मूर्ती तिथं मार्केटमध्ये आहे, त्या मार्केटमधले तिथे लोक होते, कारण ते परिसर गजबजलेला होता. त्यावेळेला ते लोक इथून तिकडे सांगायला गेले, ते येईपर्यंत मंदिर हे हलत होतं. त्याच्यानंतर इथं श्रावण महिन्यात तिसऱ्या शनिवारी भंडाराचा कार्यक्रम सुरू झाला, तो आतापर्यंत चालू आहे.
मंदिर हललं, मी घरी ज्ञानेश्वरी वाचित होतो. ज्ञानेश्वरी वाचणं झाली आणि येशीपर्यंत आलो तर लोक जमले तिथं. ते म्हणे काय झालं काय झालं, तर म्हणे मंदिर हललं. ते पुजारी मला सांगायला लागला मंदिर हललं म्हणे, मंदिर हललं. म्हणलं नाही नाही, भूकंप झाला असेल, तुमचे भास झाला तुम्हाला, असं झालं, कुठं हललं म्हणलं काय, मी काही कबूल करेना त्याला. त्या हनुमंतरायानं असा चमत्कार दाखवला मला. मी तिथं असताना नाही नाही म्हणतो तर पुन्हा डबल हललं मंदिर. तर ते पुजारी असा बाहेर होता उभा, तर ते असा असा हला जाई. मी स्वतः कळस आणि ते हा एक चमत्कार समजा माझ्या आयुष्यामध्ये. बाकी इतर गावात म्हणजे भूकंप झाला म्हणजे सगळेच लोक सांगते ना मग गावात आमच्या घर हललं का, कोणी म्हणतं असं झालं, कोणी म्हणतं गावात काहीच नाही, नुसतं मंदिर हललं. तर मग आम्ही नागपंचमीच्या दिवशी ते पुजारी म्हणे हे झोके सोडून टाका. झोके सोडून टाकले आणि तिथं एक भंडाऱ्याचा करायला लागलो आम्ही, अन्नदान म्हणून सनी. आज रोजी तो भंडारा 10 ते 12 क्विंटलच्या वर गेला.
मी आत्ता उभा आहे मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर. आता मी एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काळ होता 17 सप्टेंबर 2015. या दिवशी इथे गणपती बसलेले होते आणि गणपतीचा तो कालावधी होता आणि त्याच वेळेला काही पाऊस इथे खूप जोरात होता आणि त्यावेळेला काही जण आतमध्ये ते दोघं तिघं जण झोपलेले होते आणि पाणी, पावसाचं प्रमाण एवढं जोरदार होतं त्या रात्री की असा पूर कधीही या लोकांनी, इथल्या ग्रामस्थांनी, या पिढीने तरी या नदीचा बघितला नव्हता. एवढा मोठा महापूर आलेला होता. अक्षरशः म्हणजे पाण्याचे टँकर जे होते, कंटेनर, तर ते वाहून जात होते नदीमध्ये, ढोरं बैलंसुद्धा वाहून जात होते. एवढा मोठा महापूर होता. दूर दूरपर्यंत लोकांच्या शेतामध्ये पाणी पोहोचलेलं होतं. नदीच्या पात्राच्या बाहेर पाण्याची पातळी ओलांडलेली होती आणि या मंदिराचं जे कंपाऊंड आहे, ह्या मंदिराचं कंपाऊंड तोडून वगैरे सगळं ते वाहून गेलं होतं. हे जे पाठीमागं सभामंडप आहे, ते सभामंडप जे आहे त्या सभामंडपामध्ये ती मित्र झोपलेले होते आणि ते पाणी, नदीचं पात्राचं पाणीची पातळी वरती आल्यानंतर ते पाणी आत शिरल्यानंतर त्यांना कळलं की खूप मोठा पाऊस झाला आणि आपल्या खाली पाणी आलं आहे नदीतलं. बाहेर बघितलं तर प्रचंड पाणीच पाणी सगळीकडे होतं. तर ते तिथून निघून या वडाच्या झाडावर चढले होते ते पोरं आणि रात्रीतून ते वडाच्या झाडावर जाऊन ते रात्रभर त्यांनी मुक्काम त्या वडाच्या झाडावर केला होता आणि तब्बल 2.5 दिवस हे पाणी ओसरलं नव्हतं. एवढा मोठा महापूर होता. पण ते पाणी ओसरल्यानंतर ज्या वेळेला ग्रामस्थ या उंबरठ्यावर आले, या पाण्याची पातळी होती इथपर्यंत. याचे व्हिडिओ देखील लांबून लोकांनी शूटिंग केले होते न्यूज चॅनलच्या कॅमेऱ्याने. तर इथपर्यंत पाण्याची पातळी होती, म्हणजे जवळपास माझ्या छातीच्या जवळपास आणि मारुतीरायाच्या छातीच्या लेवलला इथपर्यंत पाण्याची पातळी होती. पण या 2.5 दिवसामध्ये एक सुंदर प्रसंग या गाभाऱ्याच्या आतमध्ये घडत होता आणि तो सुंदर प्रसंग ऐकूया या ग्रामस्थांच्या तोंडून.
इथले त्यावेळेला आपले हरिभाऊ बागडे हे सभापती होते महाराष्ट्राच्या विधानसभेचे. त्यांनी प्रयत्न केला की आपण इथं कमीत कमी एक हेलिकॉप्टर आणून ह्या मुलांना बाहेर काढू, परंतु त्यांच्या झाडं असल्यामुळं तिथे हेलिकॉप्टर येऊ शकत नव्हतं. त्यामुळं मुलं तिथंच राहिले. त्यांना खूप भीती वाटली, कारण मोठमोठाले सापं वगैरे त्या पाण्यातून वाहून यायला लागले. पण तरीसुद्धा त्यांनी हिंमत धरून राहिले आणि नंतर त्यांना पाणी काही थोडं कमी झाल्यानंतर पाणी त्यांना बाहेर काढलं. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मंदिरामध्ये ज्या दोन नंदादीप चालू आहे, मारुतीरायाच्या छातीबरोबर पाणी आलेलं असताना सुद्धा त्या नंदादीप जसे चालू होते, 3 दिवस पाणी कमी झालं नाही तर तिन्ही दिवस ते नंदादीप जसे चालूच होते, ते काही विझले नाही.
मी आता उभा आहे मंदिराच्या बाहेर पारावरती. आता माझ्या बाजूला तुम्हाला दिसत असेल एक सुंदर अशी नागेश्वराची एक मूर्ती आहे. तर आजपर्यंत म्हणजे मला सुद्धा लहानपणापासून हा खूप मोठा प्रश्न पडलेला होता की आपण या मंदिरात गेल्यानंतर ही मूर्ती, उभी मूर्ती इथे का? मी लहानपणापासून बघत आलोय किंवा इतर माझे मित्र असतील किंवा गावातले ग्रामस्थ असतील, यांना सगळ्यांना, बऱ्याच लोकांना हा प्रश्न आहे की ही मूर्ती इथे का आहे, या मूर्तीचा इतिहास काय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मूर्ती आणि माझ्या दुसऱ्या बाजूला माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघू शकता कंपाऊंडच्या बाहेर एक समाधी आपल्याला दूरपर्यंत दिसते. जी समाधी तुम्हाला दिसते इथे गावातली लोक आल्यानंतर मारुतीरायाच्या दर्शनानंतर सगळी लोक त्या समाधीचं दर्शन का करतात हाही प्रश्न खूप मोठा होता किंवा आत्ताच्या छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांनाही बऱ्याच लोकांना आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण या मूर्तीचं आणि त्या समाधीचं नेमकं सांगड काय ही सांगड आपण ऐकूया ग्रामस्थांकडनं.
हा, ही समाधी साने बाबाची. हे साने बाबा आणि इथले दौलतगीर बाबा. दौलतगीर बाबा हे दोघं सापुतारी होती. यांचे गुरु जालन्याला राहत होते. इथून संधी पूर्वी कचेरी होती इथं, त्या कचेरीमध्ये ती चपराशी होती. तिथं त्या चपराशी म्हणजे घंटी वाजायची ते आहे ना, आणि कोणी आलेला माणूस साप, इच्छू, काही उंदीर हे डसलं तर त्याला ते मंत्र टाकून आणि पाणी द्यायची. आणि साप डसला म्हणल्यानंतर त्याला अजून पण लिंबाचं पानं तोडून खायचे आणि ते चावून पाहायचे की ते गोड लागलं की म्हणायची साप डसला, याला मंत्र टाकायचे. मग ते मंत्र उतरून त्यांनी त्या सापाचं म्हणजे त्याने कित्येक लोक वाचवले, त्या बाबांना वाचवले आणि यांचे दौलतगीर बाबांना वाचवले आणि साने मामांना वाचवले. मग त्यांची त्याला संतांची काहीच नव्हती. मग त्यांना धुराजी हा दूध भावाचा मुलगा दत्तक घेतला. 12 एकर जमीन त्याला होती आणि तो दत्तक घेऊन सनी त्याची मूर्ती त्या मुलांना इथं त्या कडावर केली. तर त्याचं नाव साने मामा आणि ते दौलतगीर मामा यायना मिळून सनी ही स्थापना मूर्ती केली इथं. पूर्वी इथं आड होता, पण इथं मूर्ती स्थापन केली. ही तो ह्यो दगड लांबून आणला डोंगरातून आणि ती इथं त्याच्यावर मूर्ती कोरून सनी आणि ती मूर्ती स्थापन केली. आता आज बी अद्याप त्याची इंगळी उतरती आणि पुन्हा तुमच्या हाताची नागिन झाली ती उतरती. साप चावला तो तो उतरतो.
मग इथून ह्या मूर्तीपासून पूर्वी पुढं तिथं गणपतीचं मंदिर आहे. हे गणपतीची मूर्ती आणि मारुतीची मूर्ती, गणपती बसल्यावर मारुतीची मूर्ती दिसत होती आणि मारुतीच्या वाट्यावर बसल्यानंतर गणपतीची मूर्ती दिसत आहे. पण आता कालांतरानं गावं जवळजवळ आली, प्रत्येक गावात जवळ झाले. म्हणजे पहिल्या गल्ल्या राहिल्या नाही, नाही तर पहिल्या दोन गाड्या पास होत होत्या, आता मग दोन मोटरसायकली चालत नाही.
आत्ता आपण आहोत देववाडा संस्थान येथे. ज्या मारुतीरायाबद्दलची मी तुम्हाला गोष्ट सांगतोय त्या मारुतीरायाचे जे संस्थान आहे ते हे देववाडा आहे. या देववाड्यामध्ये म्हणजे आमच्या आधीच्या पिढीचे म्हणजे जे 2-3 पिढ्या झाल्या तर त्या पिढ्यांना इथे या गावामध्ये शाळा वगैरे काही उपलब्ध नव्हतं. त्यावेळेला इथे शिक्षण त्या मुलांना, त्या पाल्यांना दिलं जायचं. ते खूप सुंदर प्रकारे इथे सगळ्या गोष्टी ते शिकवायचे. लहान मुलांना संस्कार केंद्र इथे त्यावेळेला सुरू होतं. पण आता या तुम्हाला मी जी गोष्ट सांगतोय हनुमंतरायाबद्दल, त्याचे जे काही पुजारी होते ते पहिले पुजारी होते, त्यांचं नाव होतं हरिहरनाथ महाराज. तर त्यांची जी समाधी आहे ती आपण बघू शकता समोर आहे. जो काही त्यांना दृष्टांत झाला होता तो दृष्टांत होणारे ते हे महाराज आहे. ही त्यांची समाधी आहे. त्यांचं नाव आहे हरिहरनाथ महाराज. आता ज्या वेळेला हरिहरनाथ महाराजांचं निर्याण झालं त्याच्यानंतर आनंदीनाथ महाराज यांनी या विठ्ठल रुक्मिणीची स्थापना त्यावेळेला केली. समाधीचं बांधकाम झाल्यानंतर त्यांनी ही मंदिराचं बांधकाम इथे देखील केलेलं आहे, आपण बघू शकता. तर ही आनंदीनाथ महाराजांची समाधी आहे, ज्यांनी आता तुम्ही दर्शन केलेल्या विठ्ठल रुक्मिणीची मंदिराची स्थापना केली होती. हे मारुतीरायाचे दुसरे पुजारी. आता दुसरे जे पुजारी होते आनंदीनाथ महाराज, त्यांच्यानंतर आता पुढचे पुजारी होते हनुमंतनाथ महाराज, त्यांची ही समाधी माझ्या उजव्या बाजूला. आणि त्याच्या पुढे खाली तुम्ही बघू शकता दुसरे हरिहरनाथ महाराज, त्यांची ही समाधी देखील आहे. आता जे पाचवे पुजारी होते आपल्या हनुमंतरायाचे, त्यांचं नाव देखील दुसरे हनुमंतनाथ महाराज होते. आणि आता सहावे जे महाराज होते त्यांचं नाव होतं आबासाहेब हनुमंतनाथ महाराज, म्हणजे ज्यांची तुम्हाला इथे प्रतिमा रेखाटलेली दिसेल, तुम्ही बघू शकता.
आणि आता जे सातवे महाराज आहे जे तुमच्याशी आता बोलतायत.
तर मी आता सरासरी 50 वर्ष झाले मी सेवा करतो ह्या ठिकाणी. माझी 7वी पिढी आहे आणि देवाडा म्हणून प्रसिद्ध आहे. तिथे हे संस्थान आहे आणि त्या संस्थानामध्ये आम्ही आता सध्या वास्तव्य 7 पिढ्यापासून आमचं. आबासाहेब म्हणून आमचे वडील होते, त्यांनी इथे शाळा सुरू केली. शाळा सुरू केल्यानंतर सगळे विद्यार्थी म्हणजे त्यांनी कोणता भेदभाव न करता सर्व समाजाच्या लोकांना शिकवलं.
या मंदिरामध्ये ज्या वेळेला संस्कार केंद्र घेतलं जायचं त्याच वेळेला तेव्हापासून समजा महिलांनी अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला आणि अखंड हरिनाम सप्ताह सुरू केल्यानंतर काही वर्षांनी महिलांनी आग्रह धरला की इथे मुक्ताईची मूर्ती स्थापन करण्यात यावी. त्यानंतर 20 वर्षापूर्वी, याच्या आधी 20 वर्षापूर्वी या मूर्तीची इथे स्थापना करण्यात आलेली.
आणि ह्या ठिकाणी चार मारुती, चार मारुती तर एक मारुती सोनारानं बांधला, एक मारुती हे साने बाबांना आणि रायबन पाटलांना हा रोकडा हनुमान बांधला. त्याला मंदिर नव्हतं पूर्वी, नुसतं दगड होता आणि वाटा होता. त्या वाट्यावर अशी मूर्ती होती. त्या मूर्तीला मंदिर बांधून दिलं. आणि हा मारुतीचं मंदिर हे गावकऱ्यांना सगळे मिळून बांधलं. तर ते फाडीचं मंदिर आहे, ते काय दगडाचं हे मागून ट्रिपल लावलं, हे जे फरशी ही मागून आपण एक दिशा म्हणून शनी मागून लावली. हे झाले 3 आणि एक धनगर गल्लीत आहे. तर ते धनगर गल्लीतल्या मारुतीचं पण आता त्याने मंदिर बांधलं.
आज रोजीसुद्धा त्या मंदिराच्या त्या हनुमंतरायाची मूर्ती एवढी जाज्वल्य आहे, तुम्ही काय जे तुमच्या मनात ती कामना आहे ती पूर्ण करण्याची शक्ती आहे तिथं. फक्त तुम्ही भावपूर्वक सेवा करायला पाहिजे. मी जवळजवळ 20 ते 25 वर्ष तिथं सेवा केली, काकडा भजन ते.
सकाळी मी 35 वर्षात 40 वर्षापासून इथं काकडा करतो. या वेळेस ह्या सभामंडप नव्हता आणि इथं सगळं बसायला सुंदर जागा नव्हती. या वाट्यावर आम्ही गावंडे, किसन गावंडे आणि पौरुळ म्हणजे <clears throat> काय नव्हते भिका पाटील, आम्ही हे तिथे त्याला डोळ्याला दिसत नव्हतं, पण त्याला इथपर्यंत आणायचो आम्ही. ते ताला मृदंगात स्वरामध्ये पक्के होते म्हणून सनी त्याला आम्ही बरोबर आणायचो आणि मग ते बिना लावायचं, मग आम्ही काय इथं काकडा करायचो. तर तेव्हापासून इथं काहीच नव्हतं, तेव्हापासून काकडा करतो. मंदिरात काकडा केला आम्ही कंदील लावून. आणि कधी कधी कंदील नसतात तर वीज जातं, आम्ही तसंच करायचो. तर आम्हाला भरपूर यावेळेस आपत्ती आली, पाण्यातून आलो, पुरातून आलो, पण इथं काकडा सोडला नाही. या मारुतीपाशी 24 तास पाणी असल्यामुळं इथं सभामंडप आहे, कपडे धुण्याची साधन आहे, बादल्या आहे, त्याच्यामुळे इथं काही कमी पडत नाही.
दर महिन्याला शेवटच्या शनिवारी इथं भंडारा होतो आणि तो भंडारा म्हणजे असा राहतो, कोणी फक्त 100-100 रुपये द्यायचे आणि घरून पोळ्या आणायच्या. इथं वरण शिजल्या जातं, भात होतो, शिरा होतो आणि प्रसाद तो वाटला जातो. कोणा कोणी फक्त 100 रुपये वर्गणी ज्यांना दिली त्याला बी द्यायचं, ज्यांना नाही दिली त्याला पण जेवण मिळतं. असं इथं सामुदायिक जेवण सगळ्याला असतं. इथं जातीभेद काहीच केले जात नाही. आणि हा पाहुणामारुती म्हणून याला सगळा मान, पोळ्याचा मान यालाच आहे. पण आता कालांतरानं लोक एकमेकाच्या याच्यात राहिले नाही. त्यातनं इथं हा पूर्वी पोळा इथं भरत होता, सगळ्या गावाचा पोळा इथं व्हायचा. आणि इथं कमीत कमी 1,500 ते 2,000 बैल यायची. आता 50-50 येते. आता काही बैल राहिले नाही, आता ट्रॅक्टरचा समाधा झालं, त्याच्यामुळं आता काही बैल येत नाही.
तर मंडळी, हा होता आपला दुसरा भाग. या भागाबद्दल तुम्हाला काय वाटलं, तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अनुराधा अतुल हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला देखील क्लिक करा, कारण याच्यानंतर येणारा तिसरा सुंदर असा भाग तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि बघायला विसरू नका, देवाची वारी आपल्या दारी.